रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जीवनात जर आनंदी जीवन जगायचं असेल तर एकच उपाय करा, प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान माना, तरच आपण जीवनामध्ये आनंदी जीवन जगू शकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एखाद्या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलं आणि ते पाणी गढूळ आहे तर सतत आपण ते भांडं हलवत राहिलो तर ते पाणी गढूळच राहणार आहे. पण जर ते पाणी आपण 5-6 तास नीट एका ठिकाणी व्यवस्थित ठेवलं तर त्या पाण्यातली पूर्णपणे घाण खाली जाणार आहे आणि वर स्वच्छ निर्मळ काचेसारखं पाणी येणार आहे आणि मग ते पाणी आपल्याला बघावंसं वाटेल म्हणले समर्थ, पण गढूळ पाणी आपल्याला बघू वाटत नाही. तसं समर्थ म्हणतात त्या भांड्याकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपल्या देहातही तसंच आहे, असंख्य विचार असतात, त्यामुळे कोणता निर्णय योग्य आहे, कोणता निर्णय अयोग्य आहे, हा निर्णय घेतला तर मला नुकसान होईल का, तो निर्णय घेतल्यावर मला फायदा होईल का, हा निर्णय घेतल्यावर मला समाधान मिळेल का, तो निर्णय घेतल्यावर मला दुःख होईल का, असे असंख्य प्रश्न आपल्या मनात असतात. त्यावेळेस म्हटले समर्थ शांत बसायचं आणि जो अंतरीचा आत्मा आपल्याला योग्य योग्य तो मार्ग दाखवतो आणि त्या मार्गानेच आपल्याला जायचं आहे, तरच आपल्याला सुख समाधान आणि शांती प्राप्त होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण असंख्य मनामध्ये गोंधळ असताना जर आपण एखादा निर्णय घेतला तर तो निर्णय सुद्धा चुकू शकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की वेळेच्या आधी कोणाला काहीही मिळत नाही, वेळेच्या आधी कोणालाच काही मिळत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सूर्यसुद्धा वेळेतच उगवतो आणि चंद्र देखील वेळेतच उगवतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक झाडाची फुलं सुद्धा वेळेतच उमलतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जीवनामध्ये जर आनंदी जीवन जगायचं असेल तर समाधानाने जगणे फार महत्त्वाचं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपली वाणी, या वाणीने जर आपण इतरांशी गोड बोललो, उत्तमाचं बोललो तर म्हणले समर्थ सगळेजण आपल्याला प्रेम करणार आहेत. पण ह्याच वाणीने जर आपण इतरांशी सारखं भांडू लागलो, सतत रागाने बोलू लागलो तर मात्र ते लोक आपल्याशी घृणा करणार आहेत आणि आपल्याला समोरची व्यक्ती शत्रू मानणार आहेत. त्यामुळे वाणीवर सुद्धा समाधान अवलंबून आहे. या वाणीने जर आपण उत्तमाचं बोललो तर उत्तर सुद्धा उत्तमाचंच येणार आहे. या वाणीने जर रागाने बोललो तर उत्तर सुद्धा रागानेच येणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात वाणीसुद्धा आपल्याला उत्तमाची ठेवता आली पाहिजे. बघा म्हणले समर्थ, सूर्य स्वतः स्वतः वेदना सहन करतो आणि इतरांना मात्र प्रकाश देतो. सूर्य मात्र स्वतः सर्व काही वेदना सहन करतो आणि इतरांना प्रकाश देतो.
आणि बघा म्हणले समर्थ, नदीसुद्धा आपला मार्ग स्वतः काढते म्हणले. आणि समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपलं घर हे अस्वच्छ असतं, सगळीकडे कचरा असतो, सगळीकडे घाण पडलेली असते, सगळं घर अस्तव्यस्त झालेलं असतो, त्यावेळेस आपल्याला ते घर बघू वाटत नाही, कारण सगळीकडे घाण कचरा हेच आपल्याला बघायला मिळतं. पण ज्यावेळेस तेच घर आपण स्वच्छ करू त्यावेळेस मात्र त्या घरामध्ये आपल्याला राहू वाटतं, त्या घरामध्ये आपल्याला प्रसन्नता वाटते, त्या घरामध्ये आपल्याला सकारात्मक विचार येतात. तसंच समर्थ म्हणतात की आपल्या मनामध्ये सुद्धा असंख्य कचरा साठलेला आहे. तो जर कचरा आपण काढून टाकला, तर उत्तमाचे विचार आपल्या मनामध्ये येणार आहेत. पण कचरा जर तसाच ठेवला तर मात्र तो साठत जाणार आहे आणि मग मात्र आपल्याला उत्तमाचा विचार येणार नाहीत, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकजण आयुष्यामध्ये आनंदाने जीवन जगू शकतो, पण बरेच जण चिंता, काळजी, नकारात्मक विचार याच्यामध्येच आपलं आयुष्य व्यतीत करतात आणि आलेला क्षणसुद्धा ते जगून घेत नाहीत, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एक व्यापारी होता आणि तो गुरूंकडे आला आणि गुरुदेवांना म्हणाला की मी सहा सहा पिढ्यांचं मिळवून ठेवलेलं आहे, आता मला सातव्या पिढीची काळजी लागलेली आहे आणि त्यासाठी मी काय करावं हे तुम्ही मला सांगा. त्यावेळेस गुरुदेवांनी त्याला काहीही सांगितलं नाही. गुरुदेव म्हणाले, हा पत्ता आहे, या पत्त्यावर तू जा, तेथे तुला तुझ्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. आणि त्याने गुरुदेवांकडे तो पत्ता घेतला आणि तो तो पत्ता शोधत गेला. त्या पत्त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला समजलं की त्या पत्त्याच्या ठिकाणी एक आजी झोपडी टाकून राहत होती आणि तिच्या घरामध्ये फक्त सकाळचं सकाळचं जेवण होतं, संध्याकाळच्या जेवणाची तयारी तिच्याकडे नव्हती किंवा कोणत्याही प्रकारची सामग्री नव्हती, वस्तू नव्हत्या, सामान नव्हतं. त्यावेळेस मात्र तो व्यापारी त्या आजींकडे गेला आणि आजींची सर्व काही अवस्था पाहून त्याला फार वाईट वाटू लागलं. तो म्हणाला, आजी, मी तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे, गुरुदेवाने मला तुमच्याकडे पाठवलेलं आहे आणि मी येताना तुमच्यासाठी एक पोतं तांदूळ घेऊन आले आहे, ते तुम्ही घ्या. त्यावेळेस ती आजी म्हणाली, हे तांदूळ मला नको आहे, सकाळचा भात मी केलेला आहे आणि संध्याकाळची माझी काळजी माझ्या परब्रह्माला आहे, माझ्या विठ्ठलाला आहे, माझ्या सद्गुरूंना आहे. ते कशी जोडणी करतील ते त्यांचे त्यांना माहिती, पण मला मात्र तुमच्यातला एक दाणाही नको, कारण ते फेडण्यासाठी परत मला जन्माला यावं लागेल. त्यामुळे कृपा करून तुम्ही हे पोतं घेऊन जावा. आजीने त्या व्यापाराचा आदर सत्कार उत्तमाचा केला, त्यांना पाणी दिलं, चहा दिलं, काय हवाय नको सगळं काही विचारपूस केली आणि ते व्यापारी त्या आजीला नमस्कार करून तिथून निघून गेले. त्यावेळेस त्या व्यापाऱ्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर कळालं आणि तो व्यापारी गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला, गुरुदेव, खरंच त्या आजींकडे संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा त्या आजीला काळजी नाही आणि मी मात्र 7 पिढ्यांची काळजी करतोय. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, बघ तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं ना. बघ ती आजी संध्याकाळी काही काही घरात नसताना ती काळजी करत नाही, तू मात्र 7व्या पिढीची काळजी करतोय. 7व्या पिढीची काळजी तू करू नको. तू जर 7व्या पिढीचं मिळवून ठेवलं तर 7वी पिढीसुद्धा अपंग म्हणून जन्माला येईल, कारण त्यांनी तूच मिळवून ठेवल्यावर त्यांनी काय मिळवणार? मग ते आयतं बसूनच खातील. तुला जर वाटत असेल तुझी 7वी पिढी, 6वी पिढी, 5वी पिढी उत्तमाची जन्माला यावी, तर तू त्यांच्यासाठी काही तरतूद करू नको, तरच ते उत्तमाचं जन्माला येतील. तू जर तरतूद करून ठेवली तर अपंग म्हणून ते जन्माला येतील, असं गुरुदेवांनी त्या व्यापाऱ्याला सांगितलं. आणि मग त्या व्यापाराची चिंता, काळजी, नकारात्मक विचार दूर झाले. बघा म्हणले समर्थ, म्हणजे आनंदाने आपण जीवन जगू शकतो. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की त्या आजीकडे संध्याकाळच्या जेवणाशी सुद्धा पर्वा काही सामान नव्हतं, तरी तिला कुठल्याही गोष्टीची पर्वा नव्हती, तिला कुठल्याही गोष्टीची काळजी नव्हती. ती मात्र बिनधास्त श्रीरामांचं नामस्मरण करत बसली होती आणि आपण मात्र 7 पिढ्यांची काळजी करतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, जो क्षण आहे तो आनंदाने जगा, कारण उद्या आपल्या आयुष्यात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही नकारात्मक विचारांना, चिंतांना, काळजी करण्यासाठी वेळच देऊ नका, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की समाधानाने जीवन जगा. आज जर कमी पैसे मिळाले तर त्याचीही काळजी करू नका. परब्रह्म ईश्वराला आपले सर्वांची काळजी असते, कारण त्याने आधी चारा निर्माण केला आहे, मग चोच निर्माण केली आहे. त्यामुळे परब्रह्म सगळ्यांची काळजी करतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची चिंता, काळजी आणि नकारात्मक विचार करू नका, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आनंदाने आपल्याला प्रत्येक दिवस जगता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.